हे चपल्या मारतच राहावं लागतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांच्याविषयी लक्ष्मण हाके या झुक्याने जे काही अपशब्द काढलेत त्याचा निषेध करण्यासाठी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, युवकचे पक्ष कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते आज इथं आम्ही महात्मा फुले यांच्या ज्योतिबारावांच्या पुतळ्यासमोर आम्ही निषेध करण्यासाठी जमलो आहोत. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ह्या हाक्या सुधारला नाही, त्या हाक्याला त्याची जागा दाखवण्यास राहणार नाही आणि Maharashtra मध्ये त्याला कुठेही आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता फिरू देणार नाही. कारण आमचा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा अपमान केला आमचा कोणताही कार्यकर्ता सहन करणार नाही. यापुढे लक्ष्मण हाक्यांनी आठवण हे करून घेतलं पाहिजे. यापुढे त्याने पुन्हा आमच्याविषयी, आमच्या नेत्याविषयी काही अपशब्द काढले तर आम्ही पुन्हाही खपवून घेणार नाही. पण याचा सुद्धा बदला आत्ता घेतल्याशिवाय राहणार नाही. आत्ता सांगितल्याप्रमाणे आमचे उत्तरचे अध्यक्ष आणि आम्ही सर्वजण मिळून त्याच्या चड्डी पिवळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नांदेडमध्ये त्याला फिरकू देणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व Maharashtra चे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाके या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंनी तू जर या ठिकाणी अजितदादांची माफी नाही मागितली तर Maharashtra मध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. एवढं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त आभार या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.